आज आपण सासकल या गावी राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रम म्हणजेच रॅड या कार्यक्रमाअंतर्गत गांडूळ खत प्रकल्पाला भेट देत आहे. तर सदरचं गांडूळ खत प्रकल्प आहे तो आपण संदीप साहेबराव मुळीक यांच्या प्रकल्पाला आपण भेट दिलेली आहे. तर सदर गांडूळ प्रकल्पाच्या माध्यमातून आपण कृषी विभागाच्या माध्यमातून त्यांना 50,000 रुपयाचं अनुदान आपण कृषी विभागामार्फत त्यांना देणार आहे. तर आज आपण त्यांच्या प्रकल्पाला भेट देत आहे. तर नमस्कार संदीप सर.
नमस्कार.
तर आपण गांडूळ खत प्रकल्प चालू केलेला आहे. तर या गांडूळ खत प्रकल्पापासून तुम्हाला साधारणतः महिना किंवा 2 महिन्याला किती उत्पादन अपेक्षित आहे?
साधारण 2 महिन्याला 40,000.
2 महिन्यापासून 40,000. तर आपण जे तुम्हाला कल्चर आणलेलं आहे तर ते कल्चरच्या माध्यमातून तुम्ही गांडूळ खत निर्मिती करत आहात आणि त्या गांडूळ खताची निर्मितीपासून जे तुम्हाला गांडूळ खत मिळतोय तर त्याचा वापर तुम्ही फळबाग असतील, त्याचप्रमाणे भाजीपाला, वेलवर्गीय पिकं किंवा जी आपली पारंपरिक इतर पारंपरिक पिकं आहेत तर त्यासाठी तुम्ही करत आहात. तर साधारणतः तुम्हाला महिनाकाठी 20,000 रुपयाचं त्यापासून उत्पादन आता सध्या चालू आहे असं तुम्ही थोडक्यात सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जे तुम्हाला दुसरं जे मिळतंय तर ते गांडूळ खताचा प्रकल्पापासून आपल्याला साधारणतः 15 ते 16 लिटर वर्मी वॉश मिळत आहे. तर त्याचा बाजारातला जर आजचा दर पाहिला तर 40 ते 50 रुपयाच्या आसपास आहे. म्हणजे तुम्हाला दिवसाला साधारणतः 1,000 रुपयाच्या आसपास आपल्याला एक वर्मी वॉशच्या माध्यमातून उत्पादन मिळत आहे. तर एक छोट्या कुटुंबाला हा अतिशय चांगला प्रकारचा आपला उद्योग आहे, जेणेकरून आपल्या छोटं कुटुंब आहे ते कुटुंब कोरडवाहू भागामधील असेल ते सशक्त करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची योजना कृषी विभागाच्या माध्यमातून आपण राबवत आहोत. तर तुम्हाला या योजनेविषयी थोडक्यात सांगायचं असेल तर काय सांगाल?
ही योजना तशी म्हणजे गरीब शेतकऱ्यासाठी जी स्वतः 4-5 जनावरं पाळतात त्यांच्यासाठी एकदम भारी आहे. कारण गांडूळ खत तुम्हाला स्वतः घेऊन न जाता डायरेक्ट शेतकरी इथं येऊन विकत घेऊन जातात.
आता गांडूळ खताचे तुम्ही उत्पादन करत आहात, पण हे गांडूळ खताचं उत्पादन करण्यासाठी तुम्ही तुमचा काय ब्रँड डेव्हलप करणार आहात का?
हा, करणार आहे.
ते याच्याविषयी तुमच्या डोक्यामध्ये काय संकल्पना आहे का? तर ती संकल्पना असेल तर तुम्हाला कृषी विभागाकडून त्यासाठी काही मदतीची अपेक्षा आहे असं तुम्हाला काय वाटतं सध्या?
मदत लागणारच, कारण ब्रँड तयार करायचं म्हणजे त्याला छपाई आली, परत पॅकिंग आलं, सगळं आलं,
म्हणजे छपाई किंवा तुमचं पॅकिंग झाल्यानंतर तुम्हाला ह्याच्यापासून अधिक उत्पादन मिळेल अशा प्रकारचे असे. तर आपण संदीप मुळीक यांच्या गांडूळ खत प्रकल्पाला भेट दिलेली आहे, त्याच्यापासून त्यांचे उदरनिर्वाहाचं साधन आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि भविष्यात त्यांच्यापासून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन होण्यासाठी ब्रँडिंग झाल्यावर नक्कीच हा उद्योग इतर शेतकऱ्यासाठी वरदान ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद.
तर अशा प्रकारचं अतिशय चांगल्या क्वालिटीचं आपल्याला गांडूळ आहे. तर ते गांडूळ फलटण तालुक्यामध्ये आपल्याला सासकल या गावी संदीप मुळीक यांच्या आपल्या शेतावर मिळणार आहे. तर इतर शेतकऱ्यांना जर ते गांडूळ खत उपलब्ध करायचं असेल तर त्यासाठी तुमचं नाव आणि पत्ता थोडक्यात आणि मोबाईल नंबर जर दिला तर आपल्याला इतर शेतकऱ्यांना ते एक प्रेरणादायी ठरेल. तर तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर 1-2 मिनिटात तुम्ही सांगा.
माझं संपूर्ण नाव संदीप साहेबराव मुळीक, राहणार सासकल. माझा फोन नंबर 9096334510. या फोनवर कॉन्टॅक्ट केलं की बरोबर तुम्हाला गांडूळ खत ही जागा मिळेल.
ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला संदीप सरांनी त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तर ह्या मोबाईलवर जर तुम्ही संपर्क केला तर अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्याला गांडूळ खत त्याचबरोबर व्हर्मिवॉश दोन्ही आपल्याला चांगल्या क्वालिटीचं उपलब्ध होईल. धन्यवाद.